ज्या मुलीने पाटात उडी मारली त्या मुलीची आई आणि प्रत्यक्षदर्शी मुलगी त्यांच्याबरोबर होती, त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सविस्तर त्यांनाच विचारूया नक्की काय घडलं होतं, काय घटना कशी घडली. तुमची मुलगी आहे?
हा.
काय त्या मुलीचं संपूर्ण नाव?
कविता सुनील पारधी.
पारधी.
हा.
आणि ही जी मुलगी आहे बारकी छोटी, ही त्यांच्याबरोबर होती का?
हा, त्यांच्या बरोबर.
तुझं नाव काय बाळा?
दिव्या राजाराम काळे.
हा?
दिव्या राजाराम काळे.
काय झालं होतं सकाळी नक्की?
सकाळी
जरा जोरात बोल.
सकाळी 5 वाजता आम्ही आलो.
हां.
तेव्हा कवितानी स्कॉलमध्ये उडी मारली.
अच्छा, कालव्यामध्ये उडी मारली. त्यांचं भांडण झालं होतं का काय?
हा.
हां.
हा.
आणि मग ते इकडनं त्यांना पोता वगैरे येते?
हो.
पोत गेले की काय झालं नक्की? हां, पोत गेले.
पोहत गेले. हो.
पण 1-1.5 तासानंतर ते काही दिसेन असं झाले.
हो.
नक्की ते सांगू शकत नाही की ते उडी मारल्यानंतर पोहून बाहेर निघाले की पाटात त्यांनी आपला स्वतःचा जीव दिला. हे जोपर्यंत त्यांचं काही शोध लागत नाही तोपर्यंत आपण काही सविस्तर सांगू शकत नाही. ही मुलगी प्रत्यक्षदर्शी आहे, ही घाबरलेली आहे, हिने स्वतः सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. इथं पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहे मंचर पोलीस स्टेशनचे. आईचं म्हणणं आहे की त्या दोघांनाही, उडी टाकलेल्या दोघांनाही पोहता येते, ते सुखरूप असतील असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपण पाहत राहा स्टार मराठी डेली न्यूज, त्याच्या माध्यमातून आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. ज्या मुलाने पाण्यात उडी मारली त्या मुलाची गाडी आहे या ठिकाणी, चप्पल वगैरे तशीच आहे.
तिकडे पुढे. हां.
ते पोहत होते का? काय ग, ते पोहत होते का?
हो. हां.
पोहत होते म्हणजे.
आणखी.
एवढ्या परिसरातच आहे ना थोडं म्हणजे
कुठपर्यंत पाहिजे तिथपर्यंत पहिले जायला लागेल ते पाहिलं.
कळंबच्या पुलापासून आहे ना इथपर्यंत, म्हणजे आपल्या दोडीच्या खिंडीच्या आसपास इथंच कुठेतरी ते भेटायला पाहिजे.
चिठ्ठी द्या बरं मला नावाच.
लांब नाही जाणार.
आज सकाळी पहाटे 4 ते 5 या दरम्यान कविता सुनील पारधी, वय वर्ष 32, राहणार जवळके, ही मुलगी टाकेवाडी या ठिकाणी लग्न झाल्यापासून तिला एक मुलगा झाल्यापासून इकडे माहेरीच राहत आहे आणि तिच्याबरोबर पप्पू लक्ष्मण खंडागळे, वय 33, राहणार जवळके, हे लोक काल टाकेवाडी येथून यात्रेला जातो असं सांगून गेले असताना आज सकाळी त्यांच्यात काहीतरी वाद झाला आणि टाकेवाडी या ठिकाणी असलेला हा डावे डिंबे डावा कालवा याच्यामध्ये त्या दोघांनीही सकाळी उडी मारलेली आहे आणि सविस्तर घटना झाल्यानंतर त्याची खबर ही मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी दिली असता पोलीस स्टेशनचे साहेब कारभळ आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी दाखल झाले आणि या गोष्टीचा तपास या ठिकाणी सुरू आहे.
बोल ना. नाही नाही, हाय. पोलीस पोलीस ये ना इकडं.
त्यांच्या या कामामध्ये टाकेवाडी गावचे उपसरपंच समीर काळे तसेच टाकेवाडी गावचे कार्यकर्ते राहुल चिखले, दीपक शेठ चिखले आणि टाकेवाडी ठाकरवाडी या ठिकाणचा बराच समाज या ठिकाणी शोध मोहीम घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, परंतु आज जवळपास 9 वाजून गेलेले आहेत, पण त्यांचा काही थांगपत्ता या ठिकाणी लागलेला नाही.
पोलीस पाटील
सदर घटनेचा तपास
चालू आहे.
कारबळ साहेब हे करीत आहेत.
ऐका ना, यांची जर काय माहिती मिळाली समजा तर सांगायचं कोणाला? नंबर आहे कोणाचा नातेवाईकांचा?
सरपंचाचा
सरपंच
समीर.
पोत होती.
इथं नाही ना त्यांचं काही, कारण की इथून त्या याच्यापर्यंत ते असं सरळच आहे ना.
काय नाव आहे बाळा तुझं?
दिव्या.
मोठ्याने बोल जरा. हां, दिव्या.
दिव्या. हो.
काय आलं, कोणी उडी मारली पाटामध्ये?
कविता.
कविता, आडनाव काय?
सुनील पारधी.
सुनील पारधी.
हां.
आणि त्यांच्याबरोबर कोण होतं अजून दुसरं?
दुसरं पप्पू नाना.
पप्पू पप्पू नाना पारधीच का?
नाना. हां. खंडागळे.
खंडागळे.
हां.
त्यांचे काय मित्र आहेत का ते?
Love marriage.
त्यांचं लव्ह मॅरेज झालेलं आहे का?
नाही.
हां, मित्रच आहेत ना मग?
नाही. हां.
मित्रच आहेत ना त्यांचे? त्यांची भांडणं झाली का इथं उडी मारली त्यांनी पाटामध्ये?
हां.
तू पाहिलं का स्वतः प्रत्यक्ष?
हां.
हां, किती वाजता झाली ही घटना?
हो. 4.
4 वाजता.
हां.
पहाटे 4 वाजता, अंधारात?
हां.
अंधार असेल सगळा.
हां.
5 वाजता झाला असेल.
नाही का?
तिला लय काही
तुम्ही आई आहे का मुलीच्या?
हा.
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 कुठे दिले मुलीला?
जवळ केला.
जवळ केला.
हा.
काय पूर्ण नाव मुलीचं?
कविता सुनील पारधी.
कविता सुनील पारधी.
हा.
अच्छा, त्या पोरीने आणि तिच्या मित्राने इथं उडी मारली.
हा.
काय नक्की घडलं असेल? असतील का ते का काय पोता येते त्यांना?
त्यांना दोघांना पोहता येत नाही. त्याला मी तिला सांगितलं होतं जाऊ नको यात्रेला म्हटलं, आपल्याला खुरपाय जायची बाजरीला.
हां.
तेव्हा मग म्हटलं जाऊ नको, म्हटलं मला जायचंय जत्रेला इथं मांजरवाडीच्या यात्रेला.
हॅलो
तुमची मुलगी म्हणजे तिकडं असते सासरी का माहेरीच असते?
हॅलो.
इथंच असते आपल्याकडं.
अच्छा.
हा, बारीक पोर होतं तेव्हापासून आपल्याकडं असते.
हा, इकडं पाटाव आहे. पाटाव आहे तिथं. तुम्ही पाटाव आहे काय रे?
अच्छा, म्हणजे लग्न झालेलं आहे मुलीचं, पण मुलगी नांदत नाही आहे, तुमच्याकडेच आहे.
हा.
पाटाव आहेत का तुम्ही तिथं
हा.
ओके.
पुलावरती?
आणि मग आज ती तिकडे जवळकाला यात्रेला गेली.
मांजरवाडीला गेलते.
अरे, इथं दोघांनी उडी टाकली, जरा ये ना वरती पुलात तिथं बघ.
मांजरवाडीला यात्रेला गेली ती रात्री काल.
हा, काल.
आणि आज सकाळी येताना त्यांनी इकडे येऊन इथं उडी मारली.
हा का, तिथं नवरा बाई हे आमच्या इथं
हा, इथं उडी मारली.
ओके.
पुलावरती
ते मी झोपलेलंच
आणि ते आता अजूनपर्यंत
पाटीलवाडीत.
होतं, मला लावर भाऊनेच फोन केला ना का असं असं झालं म्हणून.
हां हां हां. मग ही घटना सकाळी 4 वाजता घडली, पण अजून ते काय आपल्याला भेटले नाही.
आणि ते पोहत होते ना, मग काय अंदाज लागत ना.
नाही.
म्हणजे आपल्याला नक्की सांगता येणार नाही की बाबा ते सुखरूप आहेत का की
माणसं आले तर काय बाहेर बोल ना.
हा,
काय नक्की. हां.
हा,
ते नाही नक्की सांगता येत.
पण तुमचं म्हणणं आहे त्यांना पोहता येतंय, ते बाहेर निघू शकतात
कुठे आहे आता?
हा,
पाटाली आहे काय?
पाटातून.
त्यांना पोहता येत आहे.
Okay okay. हां. मग ह्या घटनेची सदर कल्पना काही दिली का पोलीस स्टेशनला वगैरे?
तिकडे वर चढल्या का?
आता आम्ही नाही दिले, लावर भावने दिले असेल, ते नाही सांगता येणार.
बरं बरं बरं. काय म्हणतो बोल. अरे ते काय नाही, ती दोघं सकाळी इथून
अच्छा, सरपंच राहुल
पोलीस पाटील आणि
आले
आपले हां.
ते आहे, सरपंच आणि ते आहे, ते गेलेत बघायला.
यात्रेवरून.
बघायला गेले ते ना?
5-5:30 आले, इथं उडी टाकली ती आपल्या पाटीलवाडी त्याच्या मोठ्या
हा.
बरं, ठीक आहे.
पुलावर खालच्या बाजूला थोडं.
मग आता नक्की आपण वाटच पाहू शकतो की काय झालंय नक्की, ते
हा,
हा, आता ते येतात, ते आले तेवर आपल्याला वाटच बघायला लागेल ना.
भेटताय ते काय सुखरूप आहेत नाही आहेत. हां. हां.
काय नाही, तेच झाले. हा हा.
पण मलाच वाटतं ते असं पोहता येतंय,
ते आले काय वरती आले?
हं.
निघतील बाहेर असा मला अंदाज येतोय.
पोल्ट्री पासून म्हणजे टाकवाडीकडे नाही ना आल्यावर?
चांगली गोष्ट आहे, जर निघाले तर चांगलंच आहे ना, आहे की नाही?
हा.
हां.
हा.
उडी मारली उडी.